नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर लोकसभा निवडणूकमध्ये उमेदवार न देण्याचा निर्णय घेतलेल्या एमआयएम पक्षाचे दोन प्रमुख नेते काँग्रेस पक्षामध्ये दाखल झाले. एमआयएम पक्षाचे जनरल सेक्रेटरी कोमाराव सय्यद तसेच माजी प्रवक्ते शफी उंडेकरी या दोन्ही नेत्यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये एमआयएम सोडून काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी शौकत पठाण, रियाज हुंडेकरी, जुबेर कुरेशी, हसीब नदाफ, शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार यांच्यासह इतर नेते मंडळी उपस्थित होती. यावेळी माध्यमांशी बोलताना कोमाराव सय्यद आणि शक्ती उंडेकरी म्हणाले, सध्या देशाचे संविधान धोक्यात आहे. जातीवादी पक्ष भाजपा हे अबकी बार चारसो पार हा नारा देऊन संविधान बदलण्याची भाषा करत आहे. अशा शक्तीला रोखणारी एकमेव पक्ष म्हणजे काँग्रेस आहे. त्यासाठी सर्व धर्म समभावाला मानणाऱ्या प्रत्येकाने काँग्रेसच्या पाठीशी खंबीर उभे राहावे असे आवाहन केले.
आपण बहुजनांनी सर्व एकत्रित येऊन एका व्यासपीठावरून, मला असं वाटतं की या देशामध्ये या देशाला काँग्रेसशिवाय पर्याय नाही आहे. तर काँग्रेसची ताकद वाढवण्यासाठी आणि देशाची घटना वाचवण्यासाठी, देशाची लोकशाही वाचवण्यासाठी या ठिकाणी आमचा हा प्रवेश आहे. आणि तो प्रवेश आम्हाला काँग्रेस पार्टीने शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि शहराध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला स्वीकारलेला आहे. म्हणून सर्वप्रथमतः मी या ठिकाणी सर्वच काँग्रेस पार्टीचे नगरसेवक, पदाधिकारी आणि शहराध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष आणि सुशीलकुमार आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांचा मी मनापासून अभिनंदन करतो.
काँग्रेस पक्षाला साथ देणं म्हणजे भारत देशाला वाचवणं आहे. बाबासाहेबा बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली ती घटना अबाधित ठेवण्यासाठी गोरगरीब कल्याणाचे, गोरगरीब लोकांचे काम करणारे जे पक्ष आहे काँग्रेस पक्ष, आजची हे निवडणूक दोन हजार चौदा चोवीसची जी निवडणूक आहे हे काँग्रेस वर्सेस बीजेपी नाही आहे, हे बीजेपी वर्सेस इंडिया जनता, भारतीय जनता हे इलेक्शन आहे. तर भारतीय जनता एका बाजूला आणि भाजप जातीवादी पक्ष एका बाजूला हे आहे. तर मी सर्व जाती धर्माच्या लोकांना आव्हान करतो, आपलं संविधान वाचवायचं असेल, आपली सुरक्षा करायची असेल तर इंडिया आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना बहुमताने विजयी करावं आणि आपलं संविधान वाचवावं आणि आपलं देश वाचवावं अशी मी कळकळीची विनंती सर्व जनतेला करतो.